नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पुण्यातील आळंदी पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पाटील यांना दुपारी साडेतीन वाजता एक धक्कादायक फोन आला. हा फोन एकशे बारा या आपत्कालीन क्रमांकावर म्हणजेच एमर्जन्सी नंबरवरून आला होता, ज्यामध्ये एका युवतीने स्वतःला खाजगी वारकरी शिक्षण संस्थेमध्ये डांबून ठेवल्याची आणि तिच्यावर अत्याचार झाल्याची माहिती दिली. ती घाबरलेली होती आणि तिचा आवाज थरथरत होता. तिने सांगितले की तिला अहिल्यानगरमधून अपहरण करून आळंदीतील केळेगाव रोडवरील तिला संस्थेमध्ये आणले गेले होते. तिला संधी मिळाली आणि तिने गुपचूप एका खोलीतून फोन केला आणि पोलिसांना ही माहिती दिली. पोलीस निरीक्षक पाटील यांनी तात्काळ या माहितीची दखल घेतली. सहाय्यक पोलीस निरीक्षक स्मिता जाधव आणि कॉन्स्टेबल सचिन कदम यांना दिले. या युवतीने दिलेल्या माहितीवरून पोलिसांना समजले की हा गुन्हा गंभीर आहे, तात्काळ कारवाईची गरज आहे. फोनवर आपले नाव जरी सांगितले नव्हते तरीही तिने संस्थेचा पत्ता आदी काही तपशील दिले होते, ज्यामुळे पोलिसांना दिशा मिळाली होती. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पाटील यांनी तात्काळ एक पथक तयार केले, ज्यामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक स्मिता जाधव, कॉन्स्टेबल सचिन कदम आणि कॉन्स्टेबल प्रिया शिंदे यांचा समावेश होता. मुलीने दिलेल्या पत्त्यावर तपासायला सुरुवात झाली, म्हणजेच केळगाव रोडवरील खाजगी वारकरी शिक्षण संस्थेकडे कामाला सुरुवात झाली. पोलिसांनी प्रथम अहिल्यानगर येथील शिरगाव पोलीस ठाण्याशी संपर्क साधला, कारण ही युवती अपहरण झाल्याचे सांगत होती. शिरगाव येथून माहिती मिळाली की अशी कुठल्याही प्रकारची तक्रार अद्याप नोंदवली गेलेली नाही. पोलिसांनी तपास पुढे चालू ठेवला. पोलीस पथक तात्काळ केळगाव रोडवरील वारकरी शिक्षण संस्थेकडे पोहोचले तेव्हा तिथे त्यांना एक बंद खोली दिसली. तिथे पीडित युवती डांबून ठेवलेली होती. पोलिसांनी खोली उघडली आणि त्या युवतीला सुरक्षितपणे बाहेर काढले. ती घाबरली होती, शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या खचलेली होती. पोलिसांनी तिला तात्काळ जवळच्या रुग्णालयामध्ये वैद्यकीय तपासणीसाठी नेले. तिच्यावर नको ते कृत्य झाल्याचे वैद्यकीय अहवालात स्पष्ट झाले. पोलिसांनी घटनास्थळाची बारकाईने तपासणी केली आणि तेथून काही पुरावे गोळा केले. पीडितेच्या कपड्यांचे तुकडे आणि तिच्या सामानाचा समावेश होता. यानंतर पोलिसांनी संस्थेच्या व्यवस्थापकांना आणि इतर सर्व कर्मचाऱ्यांना चौकशीसाठी बोलावले. त्यांनी अपहरणात वापरलेल्या गाडीचा क्रमांक समजला होता, जो तो होता इमेज त्रेचाळीस पी सी अठ्याहत्तर बारा. पोलिसांनी गाडीचा मालक शोधण्यास सुरुवात केली. त्यानुसार अण्णासाहेब आंधळे, प्रवीण आंधळे, अभिमन्यू आंधळे आणि सुनीता आंधळे यांच्या नावावर संशय केंद्रित झाला.
आता ती मुलगी तिच्या घरी सुखरूप पोहोचली होती. त्यामुळे तिने पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार नोंदवली. इन्स्पेक्टर पाटील यांनी पुन्हा शेवगाव पोलीस स्टेशनशी संपर्क साधला आणि विचारपूस केली. तेव्हा त्यांना समजले की सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी पीडितेने तक्रार नोंदवली होती. पोलिसांनी तपास तीव्र केला आणि अण्णासाहेब आंधळे, प्रवीण आंधळे, अभिमन्यू आंधळे आणि सुनीता आंधळे यांना आळंदी परिसरातून अटक केली. गाडीचा मालक फरार झाला. त्याचा शोध पोलीस घेत आहे. चौकशी दरम्यान अण्णासाहेब यांनी कबूल केले की त्याने त्या मुलीवर नको ते कृत्य केले आणि तिला लग्नासाठी दबाव टाकला. पोलिसांनी संपूर्ण माहिती मिळवली. ही माहिती ऐकून तळपायाची आग मस्तकात गेली. कारण गुन्हा तेवढ्याच क्रूरतेने केला गेला होता. हा गुन्हा दोन जून दोन हजार पंचवीस रोजी अहिल्यानगर येथे सुरू झाला होता. ती तिच्या घरी एकटी होती. तेव्हा सुनीता आंधळे, जी तिच्या ओळखीची कीर्तनकार होती, ती तिच्या घरी आली. सुनीताने तिला शेतात जाण्याच्या बहाण्याने घराबाहेर बोलावले. बाहेर काळ्या रंगाची मारुती अर्टिगा गाडी उभी होती. त्याचा नंबर होता एम एच त्रेचाळीस पी सी अठ्याहत्तर बारा, ज्यामध्ये अण्णासाहेब आंधळे, प्रवीण आंधळे आणि अभिमन्यू आंधळे बसले होते. त्यांनी पीडितेला जबरदस्तीने गाडीत ढकलले आणि तिचा आवाज दाबला. जीवानिशी मारण्याची धमकी दिली. ती घाबरलेली होती. घाबरलेली युवती गप्प बसली आणि थेट आळंदीतील एक रोडवरील खाजगी वारकरी संस्थेमध्ये पोहोचली. तेथे तिला एका खोलीमध्ये डांबून ठेवण्यात आलं. अण्णासाहेब आंधळे यांनी तिच्यावर सतत नको ते कृत्य केले आणि लग्नासाठी दबाव टाकला. सुनीता आंधळे आणि इतरांनी तिला गप्प ठेवून धमक्या दिल्या. तिला खोलीत बंदिस्त ठेवले गेले. तिच्याकडे फोन घेतला. बाहेर कुणालाही ती फोन करू शकत नव्हती. हल्ल्याच्या धमकीमुळे तिने सुरुवातीला कोणालाच काही सांगितले नाही. सुमारे एक महिन्याने जुलैच्या सुरुवातीला एका क्षणासाठी एक फोन मिळाला. कदाचित तो संस्थेतील एखाद्या कर्मचाऱ्याचा असेल किंवा तिथे पडलेला असेल. तिने हुशारी दाखवत इमर्जन्सी नंबर एकशे बारावर फोन केला आणि पोलिसांना सगळी परिस्थिती सांगितली. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत तिला खोलीतून सुखरूप बाहेर काढलं आणि रुग्णालयात नेलं. इथे वैद्यकीय अहवाल आल्यानंतर तिच्यावर अत्या झाल्या अत्याचार झाल्याचे स्पष्ट झाले. सुरुवातीला ती घाबरली होती, त्यामुळे तिने तक्रार दाखल केली नाही. पण पोलिसांच्या मदतीने सुरक्षित झाल्यावर तिने आपल्या कुटुंबाला सर्व हकीकत सांगितली. तिच्या कुटुंबाने तिला पाठिंबा दिला आणि सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी तिने शेवगाव पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली, ज्यामुळे पोलिसांनी आरोपीला अटक केली. धक्कादायक बाब म्हणजे सुनीता आंधळे ही जी एक कीर्तनकार आहे, तिने पीडितेला फसवून घराबाहेर आणले.
आणि अपहरणात सक्रिय सहभाग घेतला. ही माहिती ऐकून पोलिसांना आणि स्थानिकांना धक्काच बसला, कारण कीर्तनकारासारख्या व्यक्तींनी अशी अपेक्षा कोणीही केली नव्हती. पोलिसांनी सर्व आरोपीविरुद्ध कलम तीनशे शहात्तर अत्याचार, कलम तीनशे त्रेसष्ट अपहरण, कलम पाचशे सहा धारा आणि इतर संबंधित कलमानुसार गुन्हा दाखल केला. ही धक्कादायक घटना आपल्याला अनेक गोष्टी शिकवते. धार्मिक संस्था आणि शैक्षणिक शाळा पवित्र मानल्या जाणाऱ्या इथेही गुन्हे घडू शकतात. सुनीता आंधळे कीर्तनकारासारख्या व्यक्तीच्या या गुन्ह्यामध्ये सहभाग असणे हे समाजातील विश्वासाला तडा देणारे आहे. आपण सर्वांनी मुलींच्या आणि महिलांच्या सुरक्षेसाठी जागृत राहिले पाहिजे. ओळखीच्या व्यक्तीवर आंधळा विश्वास ठेवण्यापूर्वी त्यांची पार्श्वभूमी तपासणे गरजेचे आहे. तसेच अशा घटनांमधून बाहेर पडण्याचे एमर्जन्सी नंबर एकशे बारा अशासारख्या सेवांचा वापर करणे महत्त्वाचे आहे. समाजाने अशा गुन्ह्याविरुद्ध एकजुटीने लढले पाहिजे. धार्मिक संस्थेमध्ये पारदर्शकता आणि कठोर नियम असावेत. आपण शिकले पाहिजे की प्रामाणिकपणा, जागरूकपणा आणि कायदेशीर कारवाईद्वारे आपण सुरक्षित आणि आदर्श समाज घडवू शकतो. या कलयुगामध्ये नराधमांना कायद्याची अजिबात भीती राहिलेली नाही. दिवसेंदिवस अशा घटना वाढतच आहे. महिला आणि मुली कुठेही सुरक्षित नाही. महिलांनी आणि मुलींनी विश्वास कुणावर ठेवायचा असा प्रश्न मात्र पडलेला आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.